तुम्हाला माहिती आहे का, आज आमच्या देवीच्या टेकडावर होता देवी माचा भंडारा. मागच्या वेळेस मरियाईचा भंडारा होता, यावेळेस यांचा भंडारा आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी मंगेश सपकाळ. लाईट आली म्हणून चला म्हटलं आता मिरचीवर पाणी लावूया. मग पटापट मिरचीवर मोटर चालू करून दिली. चला गोण्या भरल्या म्हटल्यावर निघालो पटापट मिरचीच्या गोण्या आणण्यासाठी. मिरचीच्या वावरात महिला मंडळ मिरच्या तोडत होत्या आणि मी मिरचीच्या पोताड्या नेण्याचं काम करत होतो. दुसऱ्या बाजूला आमचा शिव पण झोपी गेला होता. शिवला झोप म्हटलं की लय जीवावर येतं बरं का, झोपतच नाही. वरून आभाळ आलं होतं पण गरमाट एवढी होत होती, शिव पूर्ण ओला झाला होता झोक्यामध्ये घामानं. मग काय पटापट शिवला बाजीवर गोदडी टाकून झोपी लावलं. मिरचीचे पोते भरले म्हणून नाना पोते शिवत होते. आता वाजले होते दोन. महिला मंडळांचा जेवणाचा टाइम झाला होता. काही वेळातच वाजले साडेचार. शिव आणि नाना निघाले देवीच्या टेकडावर जेवणासाठी आणि मी पण निघालो आता देवीच्या टेकडावर जेवणासाठी. पण त्याच्या आधी श्रुती, सामा, प्रिया यांना भंडाऱ्यात नेण्यासाठी मी घरी आलो. श्रुतीला म्हटलं चल पटकन आपल्याला भंडाऱ्यात जायचंय. श्रुतीने कुलूप लावून घेतली आणि निघालो आम्ही देवीच्या टेकडावर भंडाऱ्याला जेवण्यासाठी. श्रुती काय म्हणते बघा.
देवीच्या टेकड्यावर भंडाऱ्याला.
आता प्रियाला आणि समाला घ्यायचं होतं. मग काय मोठ्या घरी आलो आणि त्यांना पण गाडीवर बसून घेतलं. गाडीवर जात असताना पुन्हा एकदा आम्ही व्हिडिओ शूट करून घेतला. आम्ही सर्वांनी मस्तपणे सेल्फी काढून घेतली, एक आठवण राहीन म्हणून. समा का बरं हात देत होता काय माहिती. तर आता डायरेक्ट पोचलो होतो आम्ही देवीच्या टेकडावर. पण आमची श्रुती आणि प्रिया देवीचा प्रसाद म्हणून वरण नेण्यासाठी कॅटल्या घेऊन आल्या होत्या. आता चला म्हटलं पटापट देवीचे दर्शन करून घेऊया. तर या देवीचे नाव देवीच आहे बरं का, आणि या मंदिराची ओळख देवीचे टेकूड अशी आहे. मग काय आपण पटापट देवीचे आणि महादेवाचे दर्शन करून घेतले. बाहेर आलो तर शिव आणि अनय त्यांच्या बाबांचे मोबाईल घेऊन काय करत होते काय माहित. दुसऱ्या बाजूला चालू होते भजन. भंडारा म्हटलं तर नऊ तरुणांची मदत करण्याची धडपड. कोणी कांदा तर कोणी मिरची, कोणी अद्रक ठेचण्याचं काम करत असतात. भंडारा सर्वांसाठी एक महत्वाचा क्षण असतो, वर्षातून एकदा येतो, म्हणजे प्रत्येक देवाजवळचा हो. असाच एक भंडारा आज आमच्या शिवनगरी जळगाव सपकाळ देवीच्या टेकडावर होता. मग काय आपण पण लावला ना हातभार मदत करण्याचा. भंडारा म्हटलं तर गर्दी आली भंडाऱ्यामध्ये जेवणासाठी येण्याची. एका बाजूला महाप्रसाद म्हणून शिरा बनवण्यात आला. आता हे असं काय करताय काय माहिती. दुसऱ्या बाजूला पंक्ती बसण्यास सुरुवात झाली होती. पण बंकू भाऊचं काय म्हणणं आहे बघा.
मसाला खायला माणूस भेटेल.
वेळ न गमावता आपण पण जेवणासाठी बसलो बरं का. वरण भात पोळी आणि मस्तपणे शिरा प्रसाद म्हणून देवीच्या टेकडावर भंडाऱ्याचे नियोजन केलं होतं. तर ही आहे बरं का स्वयंपाक रूम. या ठिकाणी स्वयंपाक बनवला जात होता. कोणी वरणाची बकेट घेत होतं तर कोणी पाण्याची बकेट घेत होतं, कोणी भात घेत होतं तर कोणी शिरा घेत होतं. दुसऱ्या बाजूला मी व्हिडिओ काढत आहे ना, म्हणून अंकल मस्तपणे पोज देत आहे छोट्याशा गोड मुलासोबत. आता निघण्याची वेळ झाली होती आणि श्रुती आणि प्रिया यांनी कॅटलीमध्ये टाकून घेतलं. रस्त्याने जात असताना गोकुळ भाऊ भेटले, डेअरीवाले. गोकुळ भाऊनी न्यू गाडी घेतली होती ना, मग काय आपण त्यांना शुभेच्छा देऊन टाकल्या आबाळ भरून. पटापट गाडीवर बसलो. श्रुती, सामा आणि प्रिया यांना घरी सोडून डायरेक्ट पोहोचलो शेतामध्ये. सर्व आटपून घेतलं. आईला आणि शिवला घेऊन पोहोचलो मी घरी. चला मग व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक फॉलो करत जा. चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. राम कृष्ण हरी.